हॅलो, मी विलास राजुरकर आपल्यासमोर श्री गज आनंद म्हात्रे साहेबांची लिहिलेली भूताची खिंड हे रहस्यमय कथा आपल्यासमोर सादर करत आहे. रहस्य कथा भूताची खिंड. विद्याधर हा जिल्हा परिषद मराठी शाळेत शिक्षक होता. त्याची बदली हा त्याच्यासाठी एक वादळी क्षण होता, कारण का जिल्हा परिषद शाळेत हा शाळा हा खेड्यात असतात. पण त्याची चौथी बदली ही लाल खिंड खेड्यात झाली. चार मै-, मैलाची रानवाट तोडून तिथे पोहोचून नोकरीवर रुजू झाले. गावातच राहू लागल्याने त्या खेडेगावाचा इतिहास, भूगोल त्यास माहीत झाला होता. गावाच्या पूर्वेस एका मैदानावर एक भूताची खिंड होती. ती एक अलवट वाट होती. दिवसा स्थानिक लोक जीव मुठीत धरून येत असत, पण रात्री कोणी तिथून ये-, येण्यास धजावत नसे, कारण तिथे दरोडेखोर, चोर, भूत निघत असत. विद्याधरचा विज्ञानावर भरोसा असला तरी तो मना, मनाने घाबरले होते. त्याने गावात ज्येष्ठ नागरिकांना विचारून त्या मागचे रहस्य काय ते त्यांनी जाणून घेतले होते. फार शतकापूर्वी त्या खिंडीत रात्री दरड दरोडेखोरांनी लग्नाची वरात कापून टाकली होती. त्यामुळे त्याचे भूत झाले असे गावकऱ्यांची समजूत होती. ती भूते अतृप्त आत्मा त्या खिंडीत निघत असत आणि रात्री तिथे भूतावर होत असे. अमावस्येच्या रात्री खिंड लग्नात वरात कंदिलाच्या उजेडात वाजत गाजत निघत असे. त्या भूतारकीत कोणी माणूस गेला तर जिवंत परत येत नसे. हो असे भूताचे आवाज येत होते, त्यामुळे लोक घाबरत होते. गाव गावात संध्याकाळी कोणी परगावचा पाहुणा आला तर तो वस्तीत राहत असे. ऐकून विद्याधरच्या मनात धडकीच भरली. तो दिवसा मराठी शाळा चालवायचा, रात्री गुपचाप येऊन रूमवर झोपायचा. आपण कधी रात्री खिंडीत जायचं नाही असे त्यांनी ठरवले होते. विद्याधरचा स्वभाव खेळकर असल्याने गावकरी त्याच्यावर खुश होते. एक संध्याकाळी पोस्टमनची पोस्टमन विद्याधरची तार घेऊन आला आणि त्या विद्याधरची आई वारल्याची दुःखद बातमी होती. विद्याधर रडूच कोसळले. आता आई वारल्याने म्हटलं ना, रातोरात प्रवास करून आपण गाव गावी पोहोचायचं होतं, पण तिथे कोणीच यायला तयार नव्हतं. पोस्टमन यायला तयार नव्हता, कारण का त्याला माहीत होतं की की भूताची खिंड आहे, आपण जायचं नाही. तर त्याच एक दख्खन म्हातारा त्याला सांगितलं की मला जगण्याची इच्छाच नाही, तू असं कर, मी तुझ्यासोबत येतो. त्यासाठी तू लेमनच्या गोळ्या, गुळाचे खडे काडीपेटी आणि विडी घे. त्याप्रमाणे दोघे किराणा दुकानात गेले आणि सर्व खरेदी केलं. विद्याधर आणि तो जखड म्हातारा त्या खिंड खिंडीजवळ येताच तिथे दगडावर एक म्हातारी बसली दिसली. तिने असा हात पुढे केला. विद्याधरने तिच्या हातातला गुळाचा खडा दिला. थोड्याच अंतरावर एक अपंग थंडीत कुडकुडत होता. म्हाताऱ्याने त्याला विडी दिली. पुढे दोन मुले अंधारात खेळत होती. त्यांनी त्यांच्या पुढे लेमनच्या गोळ्या दिल्या. पुढे एका लाकडाच्या ओंडक्यावर एक तरुण जोडपे प्रेम करत होते. हात पुढेच करतात त्यांना गुळाचे खडे दिले. चार म्हाताऱ्या रडत होत्या. त्या मा म्हाताऱ्याला विड्या दिल्या. खिंड संपता संपता दोन म्हातारे धावत आले. त्यांच्या हातात कुऱ्हाडी होत्या. विद्याधरांनी त्यांना गुळाचे खडे दिले. भुताटकीची खिंड पार पाडता सोबतचा म्हातारा बाजूला जाऊन लघुशंका करू लागला. मग विद्याधरही गर्भगळीत होऊन बाटलीतले पाणी पिऊ लागला. मग खिंड संपली. आता विद्याधर एका मैला मैलावर रस्त्यावर जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या दिसत होत्या. तिकडे आशाभूत प्रमाणे पाहत असताना इकडे सोबत असलेला म्हातारा काठीसह गायब झाला. आता विद्याधर चरकला. तो घाबरला, कारण का म्हातारा कुठं गायब झाला? त्या मगापासून सोबत होता. तो नक्कीच गावातला म्हातारा किंवा भूत होता. विद्याधर गांगरला, पण रस्त्याकडे धावत निघाला. रस्त्यावर बस थांब्यावर धापा टाकीत पोहोचला. तिथे भेटलेला लहान खिंड गावातला माणूस म्हणाला, गावाबाहेर शेतावर राखणदेव राखणदार देव आहे, त्याचे नाव भुतिंग देव. त्या देवाने तुला भूतापासून वाचवले. आता गाडी पकडून घरी जा. मी सकाळी आल्यावर त्या भूतखिंडीतून गावात जाणार आहे. हे ऐकून ऐकून विद्याधर हैराण झाला. ही होती रहस्यकथा भूत भूताची खिंड. ऐकल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.